हीरा मंडी ते गंगूबाई काठियावाडी या जगाने आतापर्यंत वेश्या व्यवसायामध्ये फक्त स्त्रियांना पाहिलं, पण आज जी कहाणी आम्ही तुम्हाला सांगणार आहोत ती तुमच्या पायाखालची जमीन हलवून टाकेल, खास करून पुरुषांच्या. आज आपण बोलणार आहोत पुरुष वेश्या व्यवसाय जिगोलोबद्दल. नमस्कार, मी शशांक आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचं. नागपूर महाराष्ट्राची उपराजधानी तसं तर खूप गोष्टींसाठी प्रसिद्ध आहे, काही चांगल्या आणि कधी कधी ज्या गोष्टींसाठी नाही व्हायला पाहिजे त्यामध्ये पण बिचाऱ्यांचं नाव येऊनच जात. तसं तर हा मुद्दा देश पातळीवरील होता, पण वेगवेगळ्या ठिकाणी नागपूरमध्ये झाला म्हणून नागपूर मागच्या बेंचवर बसलेल्या मुलासारखं यामध्ये काही न करता पकडल्या गेलं. शहरात अलीकडेच एक धक्कादायक घटना घडली आहे. शहरातील उच्चभ्रू म्हणजेच हाय प्रोफाईल समाजात जिगोलो रॅकेट कार्यरत असल्याचं समोर आलं आहे. या प्रकरणात काही महिलांनी जिगोलोंना आपल्या घरी बोलावून त्यांच्या पतींना औषध देऊन बेशुद्ध करत जिगोलोंसोबत वेळ घालवला. सध्याला सेलिब्रिटींमध्ये चाललेल्या घटस्फोट प्रकरणामुळे युवा आधीच लग्नाविषयी भीती मांडून बसलेत. त्यात अशा अशा गोष्टी त्यांना कुंभामध्ये जाऊन ब्रह्मचर्य स्वीकारण्यासाठी अजून प्रेरित करत आहेत. नागपूरमध्ये एका महिलेने एका जिगोलोला नियमितपणे बोलवले, त्याच्यासोबत वेळ घालवण्यासाठी जेवणातून आपल्या पतीला झोपेच्या गोळ्या दिल्या. नवरोबा भोळा भाबडा झोपी गेला, सोबत पप्पाची परी त्याची मुलगी पण झोपली. बाईने अर्ध्या रात्री दरवाजा उघडला, गाडीची चाबी घेतली आणि निघाली हॉटेलवर जिगोलोला भेटायला. पण लहान मुलीचं अचानक पोट दुखणं सुरू झाले. तिने बाबाला उठवण्याचा प्रयत्न केला, पण ह्यांनी झोपेच्या गोळ्या खाल्ल्या होत्या. शेवटी काकांना फोन केला, काका घरी आले, बाबा उठला. आई झाली गायब, कशी काय याची चर्चा करत बसला. भलं हो त्या वैज्ञानिकाचं ज्याने जी पी एसचा शोध लावला, गाडीची लोकेशन सापडली, नवरा हॉटेलला निघाला. हॉटेलवाले इमानदार, बुकिंग मॅडमची आहे, ह्यांना कसे जाऊ देणार. शेवटी नवऱ्याने सांगितलं बायकोला त्रास आहे, गोळ्या देणं गरजेचं आहे. कर्मचाऱ्यांनी माणुसकी दाखवली, हॉटेल रूममध्ये यांना जायला परवानगी दिली. नवरा रूममध्ये गेला आणि आयुष्यभर विसरणार नाही असं चित्र पाहून बसला. नको त्या अवस्थेत आपल्या पत्नीला इतर पुरुषासोबत त्याने पाहिले. त्यानंतर काय झाले दोघांमध्ये हे ऐकण्यात तुम्हाला आणि आम्हाला दोघांना पण इंटरेस्ट नसला पाहिजे, कारण हे त्यांचा पारिवारिक मुद्दा आहे. पण म्हटलं असं जातंय की पोलीस तक्रार न करता पत्नीला माहेरी पाठवण्यात आलं. आता तुम्हाला जर प्रश्न असेल या दोघांमध्ये तो तिसरा जिगोलो म्हणजे काय, ऐकण्यावरून कुठल्या गुजराती खाद्यपदार्थाचं नाव वाटतंय, पण या प्रकाराने अनेकांच्या आयुष्यभराचा घास काढून घेतलाय. जिगोलो हा एक पुरुष साथीदार किंवा एस्कॉर्ट असतो, जो महिलांसोबत वेळ घालवण्यासाठी किंवा त्यांना सामाजिक कार्यक्रमांमध्ये साथ देण्यासाठी पैसे घेतो. काही वेळा जिगोलो आपल्या महिला साथीदारांकडून आर्थिक सहाय्य घेतो. हे झालं सरळ सोप्या भाषेत आणि सभ्य भाषेत सांगणं.
बाकी या सभ्य भाषेमध्ये लपलेलं सत्य समजायला तुम्ही आम्ही दोघं पण समजदार आहोत. नागपूरमध्ये उघडकीस आलेल्या या रॅकेटमध्ये काही महिलांनी किटी पार्टी आणि खाजगी समारंभाचे आयोजन केले, ज्यामध्ये जिगोलोंना आमंत्रित केले जात होते. या समारंभामध्ये महिलांनी जिगोलोंसोबत वेळ घालवला आणि काही वेळा आपल्या पतींना औषध देऊन बेशुद्ध देखील केलं. या रॅकेट मागे नेमकं कोण आहे अद्याप स्पष्ट झाले नाही. असं दिसत आहे की काही महिलांनी मिळून हे रॅकेट चालवलंय, ज्यामध्ये जिगोलोंना आमंत्रित करून त्यांच्या सेवांचा वापर केला जात होता. पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहेत आणि लवकरच अधिक माहिती समोर येईल. अशा घटनांमुळे समाजात नैतिकतेबाबत प्रश्न निर्माण होतात. उच्चभ्रू समाजात अशा प्रकारच्या रॅकेटचा पर्दाफाश होणे समाजाच्या नैतिकतेवर प्रश्नचिन्ह निर्माण करतं. आणि बिचाऱ्या लेकरांना आधीच रिलेशनशिप्समध्ये कमी प्रॉब्लेम आहेत का की हे एक नवीन टेन्शन बाळगायला लावतं. पोलीस अशा रॅकेटचा पर्दाफाश करण्यासाठी प्रयत्नशील आहेत. ते गुप्त माहितीच्या आधारे कारवाई करून अशा रॅकेटचा पर्दाफाश करत आहेत आणि संबंधितांना अटक करत आहेत. अशा घटनांवर नियंत्रण आणण्यासाठी कठोर कायदे आणि त्यांची अंमलबजावणी आवश्यक आहे आणि अशा रॅकेट्समध्ये सहभागी असलेल्या व्यक्तींवर कठोर कारवाई केली जावी, जेणेकरून भविष्यात अशा घटना टाळल्या जाऊ शकतील. समाजानेही अशा घटनांबद्दल जागरूक राहून अशा रॅकेट्सची माहिती पोलिसांना द्यावी. जेवण करताना व्यवस्थित करा आणि उच्चभ्रू नसाल तर निश्चित होऊन वाटेल ते खा. अशाच माहितीसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. व्हिडिओ आवडला असल्यास आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
दोन महिन्यानंतर सिंगापूर ब्रांचला प्रमोशन होतंय तुझं. काँग्रॅच्युलेशन्स! हं? काय गं, तुला आनंद नाही झाला?
मॅडम, तुम्हाला माहितीच आहे की मला पीसीओडीचा त्रास आहे. दिवसभर फटीग असतो, सारखा मूड स्विंग होतो. उगाच एवढी जबाबदारी कशाला घ्यायची?
अगं, एवढं सिरियस नाहीये ते. त्यावर सोपा उपाय आहे. Doctor Chate's homeopathy clinic. अगं, किती जणींनी तिथे उपचार घेतलेत. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी त्यांच्या शाखा आहेत.